कटेकर साहेब, प्रमुख उपस्थिती माननीय तहसीलदार वाडकर साहेब, तसंच पोलीस निरीक्षक शिंदे साहेब, गटविकास अधिकारी सागर सर, माझे सहकारी गोंड साहेब, तसंच आमच्या कुटुंबातले सदस्य, सर्व पोलीस पाटील, सरपंच, पत्रकार बांधव आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, आज आपण निरोप समारंभ आयोजित केला आणि ह्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. बदली आणि बढती हे सरकारी नोकरीमध्ये एक नोकरीचा अविभाज्य भाग आहे. गेल्या 1.5 वर्षापासून 1 फेब्रुवारी 2024 पासून मी पोलीस स्टेशनचा पदभार स्वीकारला. तेव्हापासून पोलीस निरीक्षक पद हे रिक्त होतं आणि अतिरिक्त चार्ज माझ्याकडे होता. जसा चार्ज घेतला तेव्हापासून जे नवीन कोणीतरी कोणीतरी पोलीस निरीक्षक येत होतं त्यांना बऱ्याच जणांना वाटायचं की हे पद रिक्त आहे, यावं. पण माझे जे कामाची पद्धत आहे ती एकमेकाकडून, एकाकडून दुसऱ्याला, दुसऱ्याकडून तिसऱ्याला अशी माउथ पब्लिसिटी हे वरिष्ठांपर्यंत पोहोचत असते. आमचे मार्गदर्शक Shri Katekar sir, day to day आम्ही एकमेकांच्या संपर्कात असल्यामुळे कामाची पद्धत वरिष्ठांपर्यंत पोहोचायला ती मदत होते. आणि पोलीस अधीक्षक साहेबांनी 1.5 वर्ष इथं पोलीस निरीक्षक पद रिक्त असतानाही दिलं नाही, त्यामुळं मला 1.5 वर्ष पोलीस स्टेशनचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. ह्या 1.5 वर्षात ज्या दिवशी मी चार्ज घेतला त्यावेळची परिस्थिती थोडी पॅनिक होती. वरंडीमध्ये एक लहान मुलीवर अत्याचाराचं प्रकरण होतं आणि सगळे आंदोलन चालू होते. ज्या दिवशी आम्ही चार्ज घेतला आणि ते मंत्री महोदयांच्या व्हिजिट, वेगवेगळ्या आयोगाचे अध्यक्ष सदस्य यांच्या व्हिजिट, रास्ता रोको, परत मोर्चे, असे सगळे प्रकार चालू होते. मला पहिल्यांदा वाटलं की यायला चुकलंच आपलं, सरांनी अशा जागी दिले आपल्याला जिथं जेवायलाही वेळ मिळत नाही. पण 4-8 दिवसात परिस्थिती सुधारत असते. प्रत्येक प्रसंगाला संयमानं तोंड द्यायची निसर्गानं आपल्याला ताकद दिलेली आहे. त्याप्रमाणे प्रत्येक प्रसंगांना संयमानं तोंड देत गेलो आणि माणसं जोडत गेलो. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावामध्ये माझं स्वतःचं माणसं आहेत जे मला रात्री अपरात्री फोन करतात, माहिती देतात आणि मी म्हणतो जीव लावतात मला. त्यामुळं काम करणं हे अतिशय सोपं झालं. बदली हा तर अविभाज्य भागच आहे. 1.5 वर्ष झालं, कदाचित 1 वर्ष 6 महिन्यानंतरही पोलीस निरीक्षक दिले असते सरांनी तरी मला काही नाही म्हणता आलं नसतं. पण 1.5 वर्ष मला नेतृत्व करायची संधी मिळाली. आपण कमी काय मिळालं ह्याच्यापेक्षा मिळालं किती, 4 महिने अगोदर बदली झाल्यावर दुःख व्यक्त करायचं का 1.5 वर्ष मिळालं ह्याच्यात समाधान मानायचं. विषय दुसरा आहे की बदली झाली तर देवणीहून बदली झाली नाही तर माझं कार्यक्षेत्र वाढलं. फक्त तालुक्याचं कार्यक्षेत्र न राहता जिल्ह्याचं कार्यक्षेत्र मला मिळालं. देवणी ही माझ्याच कार्यक्षेत्रात आहे आणि इथल्याही लोकांची जर काही काम करायची संधी मिळाली तर ते मी माझं भाग्य समजेल आणि सर्वात आधी देवणीला काय देता आलं तर तो प्रयत्न निश्चितपणे करेल. दुसरी गोष्ट, ह्या 1.5 वर्षात जे जे काही चांगले प्रसंग आले, काही अडचणी आल्या, त्यात मला माननीय कटेकर साहेबांनी मोलाची साथ दिली, मार्गदर्शन केलं. रात्री अपरात्री माझ्या माग पहाडासारखे उभे राहिले. असे वरिष्ठ लाभणं हे सुद्धा मी माझं भाग्य समजतो. चार्ज घेतल्यानंतर 2024 आपल्याला माहित आहे, पूर्ण इलेक्शन वर्ष होतं, सार्वत्रिक निवडणुकीचं वर्ष होतं. लोकसभा 2024 आणि विधानसभा 2024 ह्या लोकशाहीचा महोत्सव जो आहे तो आपल्या देवणी तालुक्यात दोन्हीही निवडणुका आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळं निर्विघ्नपणे पार पाडता आल्या, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनस्वी आभार मानतो. तसंच काही प्रसंग येतात की जिथं जनतेचं सहकार्य असल्याशिवाय मार्गच निघत नाही, तिथं आपण सर्वांनी सहकार्य केलं आणि जो काही 1.5 वर्षाचा कार्यकाळ आहे तो शांततेत पार पडला. मी परत एकदा माननीय कटेकर सरांचं आभार मानतो, तसंच आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी मी ज्युनियर असून पण मला जी तालुक्याचं पोलीस स्टेशनचं नेतृत्व करायची संधी दिली त्याबद्दलही मी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांचं मनापासून आभार मानतो आणि हा कार्यक्रम आयोजित करून आपण सर्वजण कार्यक्रमाला आलात त्याबद्दल मी परत आभार मानतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या सत्कार समारंभाचे सत्कार मूर्ती ज्यांचं स्वागत आज आपण या ठिकाणी करतो आहोत ते आमचे PI Abhishek Shinde साहेब, तसंच ज्यांचा निरोप आपण या ठिकाणी घेतो आहोत ते आपले सगळ्यांचे आवडते अधिकारी API Doke साहेब आणि आमचे दुसरे सहकारी PSI Gaund साहेब. ह्या सत्कार कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आपले तहसीलदार वाडकर साहेब, BDO साहेब, तसेच सर्व मान्यवर पोलीस पाटील. आजचा कार्यक्रम एक अर्थाने आम्हाला एक जे अधिकारी आमच्या सोबत काम करीत आहेत 1.5 वर्षापासून त्यांना एक निरोप देण्याचा कार्यक्रम आहे. त्या दृष्टीने आम्हाला एक थोडं एक बर्डन असतं मनामध्ये, एक थोडी एकमेकांच्या सोबत काम केल्यानंतर आता परत आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाणार, वेगवेगळं काम करणार, अशा प्रकारच्या भावना आमच्या या मनात असतात. आणि अशा हा संमिश्र भावना असलेला हा कार्यक्रम आमच्यासाठी आहे. सगळ्यांनी आपल्याला डोके साहेबांबद्दल भरभरून सांगितलेलं आहे. ज्यावेळेस त्यांची इथे नेमणूक झाली त्यावेळेस मला बऱ्याच लोकांकडून विचारणा झाली की हे तर PIचं पद आहे आणि या ठिकाणी API दर्जाचा अधिकारी कसं काय दिलेला आहे. तर काही दिवसात आपल्याला डोके साहेबांनी त्यांच्या कामाची चुणूक दाखवली आणि ज्या प्रकारे त्यांनी कामं करायला सुरुवात केली तर आपोआप हे लोकांच्या मनातल्या शंका ज्या होत्या त्या आपोआप बंद झाल्या. अतिशय चांगल्या प्रकारे काम त्यांनी इन्चार्ज ऑफिसर म्हणून या ठिकाणी केलं आहे असं मी या ठिकाणी नमूद करतो. बरेच कामं त्यांच्याकडून झाली. सुरुवातीला मुख्य म्हणजे आमचं जे पोलीस स्टेशनचं कामकाज आहे आधीही चांगलं होतं, परंतु त्यात सुधारणा व्हायला लागली. जेव्हापासून डोके साहेबांनी चार्ज घेतला तर कामकाजामध्ये सुधारणा व्हायला लागली. त्यानंतर एक एक कामं व्हायला सुरुवात झाली. आपल्या पोलीस स्टेशनचं नवीन इमारतीचं काम त्यांच्याच कारकिर्दीमध्ये आपण सुरू केलेलं आहे. तसंच त्या पोलीस स्टेशनच्या आवारात त्यांनी मियावाकी गार्डनचा एक नवीन कन्सेप्ट त्या ठिकाणी राबवला. तसंच एक सुंदरसं लॉन त्या ठिकाणी तयार केलं, स्वागत कक्ष तयार केला, तसंच ते पूर्ण पोलीस स्टेशनचं सुशोभीकरण केलं. अशा विविध प्रकारची चांगली कामं त्यांच्या हातून झाली. आणि ही नुसती फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर नाही तर पोलीस स्टेशनच्या कामाचा दर्जा देखील निश्चितपणे सुधारलेला आहे.
आणि हे असं करताना आमच्या असं लक्षात आलं, काहीतरी गुण या माणसामध्ये आहे म्हणून ही सगळी सुधारणा होत आहे. असं लक्षात आलं की एक जे चांगल्या क्वालिटीज असतात एखाद्या लीडरमध्ये त्या त्यांच्यामध्ये आहेत. त्यातली सगळ्यात महत्वाची क्वालिटी असते की सगळ्यांना सोबत घेऊन चालणं, टीम बिल्ड करणं, ही सगळ्यात मोठी त्यांची क्वालिटी आहे. त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये सगळे अधिकारी असतील, अंमलदार असतील, यांना सगळ्यात प्रथम सोबत घेतलं, सगळ्यांना एकत्रितपणे कामामध्ये त्यांनी सहभाग करून घेतला, सगळ्यांची साथ त्यांनी घेतली. एवढंच नव्हे तर आता आपल्या तहसीलदार साहेबांनी देखील सांगितलं की बीडीओ साहेबांनी देखील सांगितलं की प्रत्येक कोणत्याही प्रसंगाच्या वेळेस तिन्ही अधिकारी सोबत आहेत, तर पोलिसांच्या सोबत इतर विभागांना त्यांनी आपल्या सोबत घेतलं आणि अशा प्रकारे सगळ्यांना सोबत घेताना जे नागरिक आहेत त्यांना देखील त्यांनी सोबत घेतलं आणि त्याची ती पोचपावती की आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहात. तर अशा प्रकारे चांगलं काम करताना आणखी एक महत्वाची गोष्ट असते ती म्हणजे वैचारिक पार्श्वभूमी आपल्याला असेल तर त्या अधिकाऱ्याकडून निश्चितपणे चांगलं न्यायाचं काम होत असतं. तर मी जेव्हा कधी पोलीस स्टेशनला यायचो तर त्यांच्या पोलीस स्टेशनच्या डेस्कवर, टेबलवर नेहमी 2-3 पुस्तकं पडलेली असायची जे ते वाचत असायचे. आणि ती कोणाची असायची तर आपल्या महाराष्ट्राला पुरोगामी पार्श्वभूमी आहे, शाहू फुले आंबेडकर यांची पार्श्वभूमी आहे आणि अशाच लेखकांची पुस्तकं नेहमी त्यांच्या डेस्कवर असायची आणि ते ही पुस्तकाचं वाचन करत असायचे. आणि याच्यातूनच एक अधिकारी, एक चांगला माणूस आपण घडत असतो आणि त्याच्या अशा माणसाकडूनच चांगली कामं नेहमी होत असतात. तर अशा प्रकारे चांगल्या प्रकारे त्यांनी काम या देवणी पोलीस स्टेशनचं इन्चार्ज म्हणून केलेलं आहे. निश्चितपणे त्या कामाची पावती म्हणूनच त्यांना LCB मध्ये त्यांची नेमणूक झालेली आहे. तसंच आमचे जे दुसरे सहकारी आहेत PSI Gaund साहेब, ते देखील अतिशय उत्कृष्ट काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे, अतिशय कर्तव्यदक्ष. आणि ज्या वेळेस आम्हाला जे काही काम त्यांना सांगू ते अतिशय उत्कृष्टपणे चांगल्या प्रकारे काम करण्याची हातोडी त्यांच्याकडे होती आणि त्यांनी अतिशय कमी काळामध्ये देखील एक चांगला ठसा आपल्या या पोलीस स्टेशनच्या कामकाजामध्ये त्यांनी उमटवलेला आहे. त्याचप्रमाणे आमचे जे नवीन अधिकारी आलेले आहेत अभिषेक शिंदे साहेब, ते देखील एक कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत आणि या अधिकाऱ्यांनी ज्या प्रकारे चांगलं काम करून एक पाया रचलेला आहे, चांगल्या कामाचा पाया रचलेला आहे, आपल्या पोलीस स्टेशन इमारतीचा देखील पाया रचण्यात आलेला आहे आणि चांगल्या कामाचा देखील पाया रचण्यात आलेला आहे. आता याच्यावरती शिखर उभं करण्याचं, शिखर बांधण्याचं काम आपले अभिषेक शिंदे साहेब करतील असा मला विश्वास आहे. मी सगळ्या अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आजच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी निलंगा आपल्या तालुक्याचे माझे मित्र गटविकास अधिकारी सागर वरंडेकर साहेब, निरोप मूर्ती API Doke साहेब, नवीन रुजू झालेले पोलीस निरीक्षक शिंदे साहेब आणि निरोप मूर्ती गौंड साहेब आणि देवणी तालुक्यातून आलेले सर्व आदरणीय सर्व पक्षाचे सर्व नागरिक बंधू, आजचा हा निरोप समारंभाचा कार्यक्रम मी ना दोन बाजू आवर्जून मी तो उल्लेख करेन. बघा, प्रशासकीय सेवा करत असताना, जनतेची सेवा करत असताना, सेवा शब्द वापरतोय मी, सेवा करत असताना काही गोष्टी लागतात, त्याशिवाय सेवा नाही करता येत. जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास आणि सामाजिक बांधिलकी, मी चार शब्द वापरले आवर्जून. काय होतं, आता उदाहरण मी डोके साहेबांचं सांगतोय. गेल्या वर्षभरामध्ये, आता जवळजवळ 11 महिने झाले, वर्षभरामध्ये बघा महसूल आणि गृह विभाग यांचं खूप जवळचं नातं आहे आणि दररोज संबंध येतो, कारण भांडणं दररोज होतात. आणि अशी काही घटना घडली, मग ती चांगली असो अनुचित असो, की 100% आमचा एकमेकांना फोन होणार म्हणजे होणार, बोलणं होणार, चर्चा होणार आणि त्याच्यावरती पुढचं सोल्युशन काढणे, पुढचं मार्ग काढणे, ही आमची दैनंदिन प्रक्रिया होती. पण एक व्यक्ती म्हणून भावलेला माणूस, बघा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ना दोन पार्ट असतात. आता प्रशासकीय भाग म्हणजे काय, तर त्यांनी पूर्ण ऑफिस किंवा कशा पद्धतीचं डिपार्टमेंट सांभाळलं, हा एक त्यांचं, तर ते मी जवळून पाहिलेलं आहे. पण व्यक्ती म्हणून ना पहिल्याच दिवशी जॉईन झाल्यानंतर बोलणं झालं आणि आमचा प्रश्न आला की आता मुलांना शाळेत कुठं टाकायचं, तर साहेबांना विचारलं तुम्ही कुठे हे केलेलं आहे, तर म्हणे देवणीमध्ये. चलो देवणीमध्ये टाकूया. म्हणजे हा जो एक काय म्हणतो आत्मविश्वास, एक छोट्या छोट्या बाबीमधून जो समोर येतो, जो सपोर्टिव्ह नेचर आहे. बघा मगाशीच भाषणामध्ये मी ऐकत होतो की काय होतं, प्रशासकीय काम करत असताना अप अँड डाऊन्स येतात, त्यावेळेस प्रत्येकाच्या सोबत उभं राहणं आणि तेवढ्याच तळमळीनं समाजाप्रती मला काहीतरी काम करायचंय, सामाजिक बांधिलकीतून काम करायचंय, हे सर्व गुण मात्र मी आवर्जून डोके साहेबांमध्ये पाहिले. काय होतं, सेवा सर्व्हिस करत असताना असे खूप सारे आता उदाहरण आहेत या वर्षभरामध्ये. अक्षरशः रात्री 12 वाजता कलेक्टर मॅडमचा फोन आला की असं असं तपासणी करण्यासाठी जा, लगेच 12:30ला साहेबांना फोन करणे आणि 1 वाजता तर गाडी घेऊन तयार उभं असणे. काय होतं, त्यांच्याकडे ना नाही हा शब्द नव्हता. बघा मी आवर्जून सांगतोय, सर असा असा प्रॉब्लेम झालाय, अशा अशा गावामध्ये जायचंय आपल्याला, तर जायचंय, चला सगळेजण मिळून जाऊया. मिळून हा शब्द आवश्यक होता. मग बीडीओ साहेब यायचे, डोके साहेब यायचे आणि आमची टीम असायची, लगेच त्या ठिकाणी जाणार. हा जो एक सकारात्मक दृष्टिकोन होता प्रत्येक गोष्टीबद्दलचा, तो मात्र आवर्जून मनाला भावणारा होता आणि या गोष्टीमुळं साहेब तुम्ही नक्की आठवणीत राहा. आणखी एका गोष्टीसाठी तिसरा चौथाच दिवस, कारण ह्या बाबी खूप महत्वाच्या आहेत. नोकरी होत राहते, चालत राहते, पण आयुष्य कसं जगावं हे पण त्यांच्याकडून शिकावं. सकाळ सकाळ फोन आला 6 वाजता, साहेब उठा म्हणे, आपल्याला पोहायला जायचंय, कुठं तरी इथे एक विहीर आहे म्हणे आणि तिथं जाऊया. काय होतं, नोकरी चालत राहते, कामं होत राहतात, पण ही आयुष्याची दुसरी पण एक बाजू आहे ना, ती सकारात्मक पद्धतीनं आणि आनंदानं जगणं. बघा, माणूस जर पर्सनली आनंदित असेल ना, म्हणजे घरी जसं सगळं व्यवस्थित असेल आपल्या लाईफमध्ये, तर सगळी सेवा सुद्धा बरोबर चांगली होते, मग जनतेची कामं बरोबर चांगली होतात. तर हा जो एक दृष्टिकोन साहेबांमध्ये होता तो आवर्जून मी तुम्हाला इथं मांडावासा वाटला. प्रशासनाबद्दल तर सांगितलेलंच आहे प्रत्येक, आणि आवर्जून जयंती असो, पुण्यतिथी असो, दिवसभर रात्रभर सोबतच आम्ही, जोपर्यंत ते तुमचं शांत होत नाही वाजणं आवाज, तोपर्यंत आम्ही दोघं सोबत असणार म्हणजे असणार. काय होतं, एक जबाबदारी होती आणि ती जबाबदारी 100% पूर्ण करणे, शेवटपर्यंत पोहोचवणे, पूर्ण करेपर्यंत तिथं स्वतः उपस्थित राहणे, ही मात्र त्यांची कौतुकाची बाब होती. त्यांचं मी मनापासून कौतुक करतो. आजचेच निरोप मुफ्ती गौंड साहेबाबद्दल पण काही आठवणी नक्कीच आहेत. आणि डोके साहेब रजेवर असले की माझा गौंड साहेबाशी संबंध यायचा. मग एक आठवतं आवर्जून, आंदोलन चालू होतं, असं टाकीवरती चढून बसलेले होते, माझा दुसरा तिसराच दिवस आणि डोके साहेब इथे नव्हते. डोके साहेब फोनवरून सुद्धा कोऑर्डिनेशन करायचे. कोऑर्डिनेशन खूप महत्वाचं होतं, सर्वांशी टचमध्ये राहणे. एक विश्वास होता की साहेब तुम्ही फक्त थांबा, मी त्या व्यक्तीला बोलतोय. बघा, हा किती एक आधार असल्यासारखा होता, आधार की माझं कन्व्हर्सेशन चालू आहे. आणि डोके साहेब, आपलं गौंड साहेब जे ठामपणे उभा होते, मी आवर्जून मला ती गोष्ट आठवते की कसं असतं युद्ध लढवणे आणि तिथं ठामपणे उभा राहणं. आम्हाला लोकमान्य टिळकांची गोष्ट तुम्हाला आवर्जून आठवते तुम्हाला बघितल्यानंतर गौंड साहेबांना, की लोकमान्य टिळक ना शाळेमध्ये असताना शिक्षक त्यांना मारणार होते, ते कशाबद्दल, शेंगा खाल्ल्या का वगैरे वगैरे. नाही म्हणले, मी नाही शेंगा खाल्ल्या, लोकमान्य टिळक म्हणले होते. एक ठामपणा आहे तो नक्कीच गौंड साहेबांमध्ये मला त्यांच्या कार्यामध्ये जाणवलेला आहे. काम करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीनं सेवा आपल्या देवणी तालुक्यासाठी दोन्ही अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यांना पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतोय मी. त्यांचं पुढील आयुष्य सुखा समाधानाचं भरभराटीचं जावो. नवीन जे टास्क येणार आहेत, असाइनमेंट्स येणार आहेत, तेही तुम्ही चांगल्या पद्धतीनं करा असा नक्कीच आम्हाला विश्वास आहे. आता अदर दॅन दिस मी सोडून दोन विषय सांगतो. विनंती आहे, आगामी निवडणुकी पाहता कृपया मतदार यादीत नाव नोंदवा.
कृपया विनंती आहे, सांगून टाकतो आता, मला वेळ संधी सापडली, तुम्ही सगळे समोर आहे, पुन्हा सांगितलं नाही म्हणून नका. कृपया मतदार यादीत नाव नोंदवा. मतदार यादीचं काम चालू आहे. आपल्याला आगामी निवडणुकीसाठी मतदार यादी तयार करावी लागणार आहे सगळ्या निवडणुकीसाठी. ज्यांचं नाव कमी करायचं.
आजचा हा म्हणजे माननीय डोके साहेब, माननीय शिंदे साहेब, आपण कर्तव्य बजावत असताना सर्व तालुक्याला दाखवून दिलेला आहे आणि सर्व कार्यकर्त्यांना दाखवून दिलेला आहे. खरंच डोके साहेबांचे आभार मानावे तितके कमीच आहे. प्रत्येक कार्यकर्त्याचं काम आदरणीय डोके साहेबांनी कमी केलेलं आहे. ज्यावेळेसही आम्ही फोन केला किंवा माणूसही पाठवला त्यावेळेस कुठलंच काम डोके साहेबांनी एकतर्फी निर्णय घेऊन केलेला नाही. त्यासाठी आम्हाला जेवढं खरंच जेवढं अभिनंदन कराल तेवढं कमीच वाटतं. साहेबांच्या कारकिर्दीमध्ये आताच्या देवणीमध्ये आल्यानंतर खूप मोठे मोठे प्रकरण 2-3 साहेबांच्या वाट्याला आल्यासारखं झालं. पण कुठल्याही प्रकरणामध्ये कुठल्याही मॅटरमध्ये साहेबांनी एकतर्फी निर्णय देऊन एकांना खुश आणि दुसऱ्यांना नाराज करण्याचं काम मान्य साहेबांनी केलेलं आतापर्यंत कुठल्याही कुणाच्याही नजरेमध्ये आलेलं नाही. कोनाळीचं प्रकरण असेल, सचिन सूर्यवंशी भाऊचं प्रकरण असेल, आणखी वलांडीचं एखादं प्रकरण असेल, असे 2-3 प्रकरण साहेबांच्या वाट्याला आले इथे. पण साहेबांजवळ जो स्टॅमिना, जो शब्दसाठा, समोरच्या व्यक्तींना कुण्या पद्धतीनं कुठल्या भाषेमध्ये बोलावं, खरंच आम्हाला त्यामधून शिकण्यासारखं भेटलेलं आहे. त्यामुळे साहेबांचे खरंच खूप खूप अभिनंदन करतो, धन्यवाद देतो साहेबांना. त्याच पद्धतीने आता इथून जे माननीय शिंदे साहेबांनी आपल्या देवणी तालुक्यामध्ये देवणी पोलीस स्टेशनचे इन्चार्ज म्हणून आपल्या लाभलेले आहेत. अशाच पद्धतीने
एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट. दोन्ही एकदम.
कृपया घाई करू नका. आपण सर्व आमंत्रित निमंत्रित आहात. 5 मिनिटाचा वेळ लागणार आहे. सर्वांनी व्यवस्थित आपण सत्कार करू. सर्वत्र या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या वतीनं आदरणीय शिंदे सर, सन्माननीय डोके सर, गोंड सरांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होतो आहे. थोड्याशा पुढच्या बाजूला सारून आपण मान्यवरांना इथं जागा करून देऊया. या कार्यालयाचे शिपाई कोणी बाहेर आहेत का?
सर समोर इकडे कॅमेराकडे.
सर्व अनुक्रमे सर्वांच्या शुभ हस्ते हा सत्कार होईल. हृदयस्पर्शी कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. यानंतर जवळगा ग्रामपंचायतची टीम.
पोलीस स्टेशनच्या वतीनं ठेवले असल्यामुळं आज हा दुग्ध शर्करा योग आलेला आहे. आपण नेहमी बघत असतो की ज्या आपण सर्व इथं जे उपस्थित आहेत, आतापर्यंत जे जे कोणी अधिकारी, पोलीस अधिकारी आपल्यातून गेले त्या कार्यक्रम आपण सर्वजण उपस्थित असतो. परंतु यावेळेस फक्त आपण जाणाऱ्याचा सत्कार करत होतो, येणारा व्यक्ती तो उशिरा येत होता. परंतु यावेळेस योग असा आला आहे, आदरणीय जाणारे आणि येणारे दोन्ही व्यक्ती मान्यवर इथं उपस्थित आहेत. तर या दुग्ध शर्करा योग अशा या कार्यक्रमाचे अध्यक्ष या विभागाचे आदरणीय DYSP साहेब व मंचावरील सर्व मान्यवर व येथे जमलेले सर्व देवणी तालुक्यातील पदाधिकारी, सरपंच, पोलीस पाटील व आदरणीय साहेबांवर प्रेम करणारे सर्व मान्यवर. सर, आपल्या काळामध्ये आपण काम करत असताना म्हटलं जाते की तालुक्याचं पोलीस स्टेशन म्हटल्यानंतर जो प्रोटोकॉल असतो त्यानुसार ती जागा PIची जागा असते. परंतु सर, आपण PI जरी नसाल, API जरी असाल तर PIच्याही पुढचं काम आपण केलेलं आहे. कारण आपण पाहिलात अनेक उरूस असतील, जयंत्या असतील, अनेक मोठी मोठी प्रकरणं असतील किंवा आणखी जे काही झालेलं आहे ती कामं एकदम व्यवस्थितशीर आपण हाताळला, आपण काम केला. आपली काम करण्याची पद्धत जी होती ती सर्वांचं म्हणणं ऐकून एकतर्फी कुठला विचार न करता सर्वांना विश्वासात घेऊन सर्वांचा विचार करून ती परिस्थिती लक्षात घेऊन आपण काम करत होता. आपण जात असताना आम्हाला दुसरा एक आनंद होतो की आदरणीय शिंदे साहेबांसारखी व्यक्ती उदगीरसारख्या अतिसंवेदनशील पोलीस स्टेशनला ते काम करून आले, त्यांना चांगला गाढा अनुभव आहे. सर, आपण ज्या ठिकाणी चांगलं काम करून अशा पोलीस स्टेशनवर आलात, तुमच्यासाठी तर हे देवणी पोलीस स्टेशन काहीच नाही. आपणही पुढील काळामध्ये काम चांगलं करणार आहात. यापूर्वी आपण उदगीरमध्ये आपलं कार्य देखील चांगलं आहे. आदरणीय साहेबांना खरं तर आपण बघतो, बदली झाली म्हणलं की अगोदर SP ऑफिसला घेऊन जातात, तिथं काही दिवस ठेवलं जातंय, मग त्यांचा विचार केला जातो. परंतु आदरणीय डोके साहेबांचं काम हे चांगलं असल्यामुळं आदरणीय साहेबांना डायरेक्ट इथून LCB सारखं, LCB म्हणजे सगळ्यात महत्वाचं जे डिपार्टमेंट आहे पोलीस क्षेत्रातलं, यांच्याकडे काम असते, अशा क्षेत्र डिपार्टमेंटला आदरणीय साहेबांची LCB साहेबांनी बदली केली. याचं कारणच असं आहे की आदरणीय साहेबांचंच काम तसं चांगलं असल्यामुळं त्यांना त्या ठिकाणी बदली केलेली आहे. सर, आज मला
धन्यवाद आदरणीय DYSP साहेब. अतिशय मार्मिक शब्दामध्ये आपला लेखावृत्त आपण मांडला. मी सत्कार मूर्तींना विनंती करतो की आपण.